हॅलो, मी sneha, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे sneha aani barach काहीमध्ये. अँटिक आणि सुंदर सुंदर ज्वेलरीज आपण अफोर्डेबल प्राईजमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये मी दाखवलं आहे जे मी मीशोवरून ऑर्डर केलेले ज्वेलरीज आहेत ते म्हणजे त्याची क्वालिटी कशी आहे आणि ते किती रुपयाला मिळेल ही सर्व माहिती तुम्हाला दिलेली आहे. त्याचबरोबर सर्व ज्वेलरीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला मिळेल, तिथून तुम्ही आवडलेली ज्वेलरी ऑर्डर करू शकता. फर्स्ट हा खूप सुंदर असा सेट आहे 463 रुपयांचा. बघा हा सेट किती सुंदर आहे आणि असाच सेट ना खूप महाग महाग मिळतात. मी माझ्या लग्नामध्ये सुद्धा अशा सेट वापरला होता आणि तो 3000चा होता, पण त्याचीच सेम कॉपी आणि चांगली क्वालिटी पण आहे ही. आणि ही तुम्हाला फक्त 500 रुपयाच्या आत मिळते आणि याच्यासोबत ना खूप छान असे कानातले सुद्धा आहेत आणि प्रत्येक ज्वेलरीवरती रिटर्नचं ऑप्शन आहे. तर तुम्हाला नाही आवडली किंवा क्वालिटी छान नाही वाटली तर तुम्ही त्या गोष्टी 7 दिवसाच्यात रिटर्नसुद्धा करू शकता. त्यामुळे बिनधास्त ऑर्डर करा आणि एकदा तरी ऑर्डर करून याची क्वालिटी पहा. तुम्ही ह्या सेट ऑर्डर केला ना तर अजिबात रिटर्न करणार नाही आहात, कारण खूप सुंदर लुक येतो पैठणीवरती किंवा ज्या तुमच्या वरती खूप सुंदर दिसतात अशी ज्वेलरीज. नेक्स्ट आपण सेट बघणार आहोत. त्याच्या आधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. नेक्स्ट सेट आहे हा फक्त 150 रुपयांचा सेट आहे आणि सेम सोन्यासारखा दिसणारा सेट आहे. जेव्हा तुम्ही हा वेअर कराल आणि फंक्शनमध्ये जाल ना तर तुम्हाला नक्की विचारणार आहेत की अगं किती तोळ्यामध्ये हा सेट बनवून घेतलास, कारण की अगदी सोन्यासारखा दिसतो. एकदम असा चमचम नाही आहे किंवा डुप्लिकेट दागिने दिसतात तसा नाही आहे, एकदम छान क्वालिटी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा पिवळट रंग असतो ना विकतच्या दागिन्याचा, तसा नाही आहे, एकदम गोल्ड ज्वेलरीसारखा वाटतो. याची साखळी पण खूप थिक आणि जाड आहे. तर हा पण तुम्ही ऑर्डर करू शकता आणि ट्राय करून बघू शकता. नेक्स्ट पीस आहे मला खूप आवडलेला, खूप चांगली क्वालिटी असलेला 509 रुपयांना हा मिळणार आहे जर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर केलं तर. आणि जर तुम्ही COD करताय तर तुम्हाला 20 रुपये चार्जेस एक्स्ट्रा आहेत, पण वर्थ आहे, खूप सुंदर क्वालिटी आहे आणि एवढा नाजूक हार आहे हा. तुम्हाला असा व्हिडिओमध्ये सुद्धा नाही कळणार, परंतु मी दाखवण्याचा प्रयत्न करते. पण जेव्हा तुम्ही प्रत्यक्षात बघाल ना तर तुम्हाला कळेल खूप नाजूक आहे, खूप चांगली आणि भारी क्वालिटी आहे. 500 रुपयांमध्ये एवढी चांगली क्वालिटी मिळते. जेव्हा तुम्ही असे ज्वेलरीज मार्केटमध्ये घेता ना खूप महाग मिळतात, 2-2 हजार रुपयांना सेट असतात. बघा याचे कानातले पण खूप सुंदर आहेत, लॉंग कानातले येतात त्याच्यासोबत. याच्यासोबत पुरण्या पण खूप चांगल्या क्वालिटीच्या आलेल्या आहेत. आणि हा सेट तुम्ही मिशोवरून ऑर्डर करू शकता 520 रुपयांच्या जवळपास. मी याची लिंक कमेंट बॉक्समध्ये देते, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. त्यानंतरनं सगळ्यांना कधीही वापरता येणारा साधा सिंपल असा हा सेट आहे 320 रुपयांचा. हा सेट मी खूपदा यूज केला आहे हा व्हिडिओ बनवल्यानंतरनं, कारण की खूप सुंदर याची क्वालिटी आहे आणि एवढा नाजूक आहे ना, म्हणजे तुम्ही ड्रेसेसवरती पण याला घालू शकता. पंजाबी ड्रेस वगैरे घालताय, अनारकली घालताय, त्याच्यावर पण हा खूप सुंदर दिसतो. खूप सिम्पल ड्रेस आहे आणि जर तुमचे ऑफिसमध्ये किंवा कॉलेजमध्ये ट्रेडिशनल डे वगैरे असेल ना, तर हा खूप छान दिसतो. खूप नाजूक आहे आणि आपण ज्या कॉटनच्या साडीज वापरतो ना त्याच्यावरती हा खूप सुंदर जाईल, कारण की एकदम नाजूक आहे, उठूनही दिसेल असा आहे. आणि ग्रीन आणि पिंक कलर मिक्स असल्यामुळे ना तो सुंदर दिसतो आणि सर्वावर मॅच होतो. नेक्स्ट हार आहे हा 193 रुपयांचा हा हार आहे. हा पण खूप छान आहे. डिझाईन तर तुम्हाला इथं फोटोमध्ये दिसतच असेल. याच्या क्वालिटीबद्दल बोलायचं झालं ना तर 200 रुपयाच्या मानानं क्वालिटी चांगली आहे, परंतु हा एकदम असा बघायला ना पिवळट पिवळटच दिसतो, जसा आता व्हिडिओमध्ये दिसतोय ना, तर समोर पण तो तसाच दिसतो. तर मला तर हा तेवढा नाही आवडला, तर मी पण तुम्हाला हा रिकमेंड करत नाही, कारण की खूप पिवळट दिसतो आणि डोळ्यांना असा ना चमचम दिसतो आणि डुप्लिकेट ज्वेलरी आहे असं लगेच दिसतं. आणि मेन म्हणजे ना खूप चीप क्वालिटीचा आहे की काय असं वाटतं. आता याच्या आधीचा जो हार बघितला तो पण खूप स्वस्ताचा होता, परंतु त्याची क्वालिटी किती छान वाटत होती आणि या हाराची क्वालिटी तेवढी छान वाटत नव्हती. तर हा अजिबात खरेदी करू नका. नेक्स्ट आहे एक छोटा ग्रीन कलरचा चोकर, जो की 192 रुपयाला आहे. म्हणजे जर तुम्ही COD केलं तर 210 रुपयामध्ये तुम्हाला मिळून जातो. खूप सुंदर क्वालिटी आहे याचीसुद्धा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ग्रीन कलरचे जे नेकलेस असतात ना ते सगळ्या साडींवरती मॅच होतात. येल्लो साडी असू दे, पिंक असू दे, रेड असू दे, मरून असू दे, इवन माहिती का जे पिस्ता कलरच्या साड्या असतात त्याच्यावर पण ग्रीन कलरचे नेकलेसेस छान दिसतात. फक्त ग्रीन कलरच्या साडीवरती मी हे पेअर करायला रिकमेंड करत नाही, but this is very beautiful necklace. आणि याचे कानातले पण एवढे सुंदर आहेत आणि 2 लेअरचे कानातले होते, म्हणजे छानपैकी लुक येणार आहे. साडीवरती तुम्ही याला वेअर करू शकता किंवा मग पंजाबी ड्रेसेसला पण तुम्ही मॅच करू शकता. नेक्स्ट आहे हा सुंदर डिझायनर साडीजवरती यूज होणारा किंवा घागऱ्यावरती तुम्ही घालू शकता असा. हा थोडासा महाग आहे, I know, 800 रुपयांच्या जवळपास याची प्राईज आहे, परंतु याला जेव्हा तुम्ही पाहाल, बघा व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला याची क्वालिटी कळत असेल. याच्यामध्ये मोती आहेत छोटे छोटे आणि स्टोन्स पण आहेत आणि एवढं सुंदर काम केलेलं आहे, खूप छान वाटतो हा. याचा एक छोटासा ड्रॉबॅक असा वाटला की हा गळ्यामध्ये थोडासा टोचत होता मला, परंतु जर तुम्हाला दागिन्यांची सवय असेल ना तर तुम्हाला काही वाटणार नाही. जर तुम्ही कधी तर दागिने घालताय आणि तुम्हाला जास्त सवय नाही आहे तर हा तुम्हाला थोडासा टोचू शकतो, पण याची क्वालिटी खूप मस्त होती. असे बरेच व्हिडिओ चॅनलवरती आहेत, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.